नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही येणारा हप्ता आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि नेमकी किती हप्ते मिळणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हे बघूयात की नेमके कोणकोणते शेतकरी याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत. आता पात्र शेतकऱ्यांचा विचार करायला गेला तर तुमच्याकडे पहिल्या तीन अटी होत्या, परंतु आता चौथी एक अट टाकलेली आहे. ह्या चारही अटी पूर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम अट म्हणजे तुमचा फार्मर I D काढणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card आहे त्याच सर्व शेतकऱ्यांना या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा हा फार्मर I D काढलेला नाही अशा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता जर तुम्ही फार्मर I D तुमचं काढलं नसेल तर ते कसं काढायचं, तर तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुमचा आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर असेल, ही संपूर्ण माहिती देऊन तुमच्या गटाची पूर्ण माहिती देऊन तुम्हाला त्याचा फार्मर I D काढायचा आहे. हा फार्मर I D काढल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या अनुदानाचं वाटप चालू होणार आहे. त्याच्यानंतर आता दुसरी अट म्हणजे ई के वाय सी पूर्ण असली पाहिजे. आता ई के वाय सी म्हणजे काय, तर तो व्यक्ती स्वतः जिवंत आहे. कारण तुम्ही पाहिलेच असाल मोठ्या प्रमाणात मयत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा ह्या नमो योजनेचे पैसे जात होते, त्याला कुठेतरी आळा बसावा याच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून ही ई के वाय सी अट काढलेली आहे. तर ई के वाय सी अट म्हणजे काय, एक तर तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने तुम्हाला के वाय सी करायची आहे आणि दुसरं म्हणजे ओ टी पी द्वारे या दोन्ही बेसने तुम्हाला तुमची के वाय सी पूर्ण करायची आहे. ह्या ज्याला दोन अटी. आता तिसरी अट म्हणजे लँड सीडिंग, लँड सीडिंगचं जे काही स्टेटस आहे तर ते तुमचं येस असणं गरजेचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंगचं स्टेटस नो आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जा आणि तेथे गेल्याच्या नंतर जे काय संबंधित अधिकारी असतील तर त्यांच्याकडून तुमची या त्रुटीची पूर्तता करा आणि तुमचं स्टेटस नो असलं तर त्याला येस करून घ्या किंवा तुमच्या जवळच्या कृषी विभागाकडे जा, तिथून सुद्धा तुमचा हा प्रॉब्लेम दूर होऊ शकतो. त्या झाल्या तीन. आता शेवटचं म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. आता खात्याला आधार लिंक म्हणजे काय, राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून जे काय अनुदान टाकलं जातं तर थेट ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलं जातं, याला डीबीटी प्रोसेस असं म्हटलं जातं. आता तुम्ही पाहिलंच असाल राज्य शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही योजना राबवल्या जातात त्याच्यामध्ये pm किसान असेल, नमो शेतकरी योजना असेल, खरीप pik vima असेल, रब्बी pik vima असेल, ativrasti anudan असेल, तसेच नुकसान भरपाई वाटप असेल, त्याच्यानंतर ज्या काही डीबीटीच्या माध्यमातून येणाऱ्या योजना असतील ह्या संपूर्ण योजनांसाठी तुमच्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे, तरच त्या शेतकऱ्यांना या अनुदानाचं वाटप होत असतं, अन्यथा अनुदानाचं वाटप होत नाही. याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी.
आता शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की माझं खातं डीबीटी नाही तर ते कसं करायचं, तर मित्रांनो याची एकदम सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे, तुमचं जे काय खातं असेल त्याची ई केवायसी करून तुम्हाला आधार सेटिंग करायचं आहे. आणि हे जर तुमच्या शक्य नसेल तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढू शकता. हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं, अर्थातच तुमचे सीडिंग होऊन जाते. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील एकही रुपया मिळाला नाही किंवा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आपलं पोस्टाचं खातं काढून घ्या. तर मित्रांनो ह्या होत्या चारही अटी. ह्या चारही अटी ज्या शेतकऱ्यांच्या असणार पूर्ण असणार आहेत ह्या सर्व शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत. आणि याच्यापैकी एक जरी अट तुमची कमी असेल तर तुम्हाला याचे पैसे पडणार नाहीत. या चारीपैकी तुमची एखादी अट कमी आहे का असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. आता या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, तर मित्रांनो या हप्त्याचं वितरण मकर संक्रांतीच्या दिवशी होणार आहे अशा प्रकारची माहिती आलेली आहे. कारण की सणासुदीच्या काळावर या pm kisan योजना असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल तर यांचा हप्ता वितरित केला जातो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी हा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देऊ शकता येणार आहे. आता याच्यामध्ये किती हप्ते नाहीत तर राज्य शासनाचे एकूण दोन हजार आणि दोन हजार अर्थातच चार हजार हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे एक नव्हे तर दोन हप्ते ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यासाठी तुम्ही पात्र असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो ही होती महत्त्वपूर्ण माहिती की नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे तो तो कधी येणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती हजाराचा मिळणार आहे, याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. अपडेट कसं वाटलं, तुम्हाला काय अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा आणि इतर बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.